जाऊयात, Ambadas Danve बोलतायत तिथे.
असताना कमी किमतीत ही जमीन खरेदी केली होती. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना झोटिंग कमिटी यावेळेस नेमली होती. आम्ही हीच मागणी करतोय की अशाच पद्धतीने एक समिती नेमली जावी. जो न्याय एकनाथ खडसेंच्या प्रकरणात लागला होता तशाच पद्धतीनं या पार्थ पवारांच्या कंपनीच्या प्रकरणात लागला पाहिजे. याच्यातले अनेक विषय माझ्याकडे तशी फाईल आहे, इथं सगळ्या पेपरची फाईल आहे, 2012 पासूनची फाईल माझ्याकडे, परंतु मी ही अजून काय काय होतं यांच्याकडचं कोर्टाचे प्रकार पेपर आहे माझ्याकडं, महसूल मंत्र्याचे बाळासाहेब थोरात मुंबईत पत्रकार परिषद घेऊन हे सगळे पेपर्स दाखव, काय काय होतं बघूया. कारण एकीकडं सत्तेचा अशा पद्धतीनं मिसयूज केला जातो आणि म्हणून Ajit Pawar किती चांगले असतील, त्यांच्या चांगलेपणाविषयी मी काही बोलणार नाही, परंतु जर तुम्ही उपमुख्यमंत्री पदावर राज्याच्या आहे आणि मुलाची चौकशी कशी निष्पक्ष होऊ शकेल? आणि म्हणून नैतिकदृष्ट्या एकदा दादांनी असंच यशवंतराव चव्हाणांच्या समाधीवर जाऊन प्रायश्चित्त म्हणून काही दिवस राजीनामा दिला होता. मला असं वाटतं काही दिवस अशा पद्धतीनं अजितदादांनी बाजूला व्हावं, चौकशी करावी, दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्यावं.
ते म्हणतात माझा त्याच्याशी काही संबंध नाही. मी याआधी सुद्धा त्यांना सांगितलं होतं की यामध्ये असं काही उद्भवू शकतं, नियमबाह्य काही काम आहे.
हे पहा, आता सोशल मीडियावर आणि वेगवेगळ्या ठिकाणी काही मीम्स येत आहेत. एखाद्या मुलाला साधा पेन जरी खरेदी करायचा तर तो वडिलांना सांगतो. हा 40 एकर जमीन कोरेगावसारख्या ठिकाणी 1800 कोटीचं व्हॅल्युएशन असलेली जमीन खरेदी करतो आणि वडिलांना माहिती नाही. हे कोणाला तरी खरं वाटेल का? कोणाला तरी खरं वाटेल का? आणि मग माझा याच्याशी संबंध नाही असं कसं म्हणू शकतात अजितदादा? माझं याच्याशी संबंध नाही असं अजितदादा कशा पद्धतीनं म्हणू शकतात? आणि म्हणून नैतिकदृष्ट्या अजितदादांनी, मला असं वाटतं अजितदादा चांगले असं म्हणेल मी, परंतु म्हणून चांगले म्हणूनच जर ज्याला जर जो चांगला माणूस असता तर त्याला किती अशा पद्धतीने झालं तर काही बोलायचं काही कारण नाही आहेत. शहाण्याला कशाचा मार आपल्याकडे म्हण आहे तशा पद्धतीनं, त्यामुळे ते शहाणे आहेत.
सुप्रिया सुळे मात्र यामध्ये पाठीशी घाले. त्यांचं असं म्हणणं आहे की मी त्यांच्याशी बोलले, कुठलाही चुकीचं काम पार्थ करणार.
हे बघ, सुप्रिया सुळे काय बोलतात याच्याशी मला काही देणं घेणं नाही. मी जे पेपर्स आहे ते तुमच्यासमोर ठेवणार आहे. आत्ता माझ्याकडे फाईल आहे, पण मी आत्ता दाखवणार नाही, देणार पण नाही. मी हे देईल, फक्त खोटं एवढं त्यांनी सांगावं, मग त्याच्याविषयी बोलूया आपण.
मुंबईच्या राजकारणासंदर्भात काँग्रेस असं म्हणतं.
Ajit पवारांनी राजीनामा द्यावा अशीच मागणी करण्यात आलेली आहे. त्यांनी प्रायश्चित्त म्हणून मागे जसं यशवंतराव चव्हाणांच्या समाधीवरती ते गेलेले होते, तशाच पद्धतीनं आता प्रायश्चित्त घेण्याची वेळ आली आहे आणि त्यांनी पदावरून बाजूला व्हावं अशी मागणी Ajit Pawar यांच्या संदर्भात दानवेंनी केली आहे.